नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आता आपण हे जे पाठीमागे हे दृश्य बघताय तर हे माझ्याच गावाजवळ वाके फाट्याजवळच आहे. आणि इथे आपण मी आता सहज सहज म्हणजे मालेगावकडून सौंदाण्याला चाललो होतो, तर जाता जाता हे जे दृश्य बघितलं तर हे पाठीमागे पाणी दिसतंय तुम्हाला, मक्यामध्ये पाणी आहे. म्हणजे अजून पण यावर्षी पाऊस इतका खतरनाक झालेला आहे खरोखर. तर पावसाचे मी बरेचसे व्हिडिओ वगैरे मी टाकलेले आहेत, रील्स वगैरे टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर आता पण म्हटलं एक छोटासा व्हिडिओ बघूया का आपल्या आपण शेतकऱ्यांना हे दाखवतोय का अशा परिस्थितीमध्ये सुद्धा शेतकरी जीवन जगतो. तर बरेच लोकांना प्रॉब्लेम तर सगळ्यांनाच असतात, असं काही नाही. पण इथे जर बघितलं ना तर मक्याच्या शेतामध्ये, आणि अजून आता मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, तर एकदम खतरनाक पाणी आहे. मका अजून काढलेला नाही, पार सडून गेला आहे तो. तर आपण थोडक्यात ब्लॉग बघूया, पूर्ण ब्लॉग बघा मित्रांनो. तर असेच आपण नवनवीन व्हिडिओ बनवतो आणि आपण शेतकऱ्यांना पण दाखवतो आणि लोकांना पण दाखवतो की बाबा जीवन कसं जगलं पाहिजे. तर आलेल्या संकटावरती मात करणं आणि पुढे चालायचं आहे. तर प्रत्येकाला संकट येतात, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात, पण त्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन काढायचं असतं आणि पुढे चालायचं असतं. तर आपण हा एक छोटासा ब्लॉग बघूया आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर.
हा मालेगावकडे जाणारा रोड आहे आणि हा इकडनं जर असं बघितलं
तर हा इकडे सौंदाणे नाशिककडे जाणारा हा हायवे आहे आणि आपण इथे सहज थांबलो. रस्त्याने जाताना बघितलं तर अजूनही पाणीच आहे. इकडे पाठीमागे जर बघितलं ना, हे घरं वगैरे आहेत, त्या घरांच्या खेटून पाणीच पाणी. इथं कंपाऊंड केलेले समोर बघा, तर कंपाऊंडच्या त्या बाजूला पण मका आहे, या बाजूला पण रस्त्याला खेटून मका आहे. आणि इथे ह्या मक्यामध्ये पूर्ण पाणीच आहे जवळपास, जवळपास म्हणजे जवळपास म्हणताच येणार नाही, पाणीच पाणी आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की यार हे पाणी कधी जिरणार आणि कधी हा मका काढला जाणार, म्हणजे पूर्णच्या पूर्ण नुकसान झाले, खूप नुकसान झालेलं आहे मालेगाव कसमादे पट्ट्यामध्ये. म्हणजे शेवाळ येऊन लागले या या ठिकाणी जर बघितलं ना मित्रांनो, हे झूम करून दाखवतो तुम्हाला, इथे शेवाळ येऊन लागले डायरेक्टली. आणि सांगा आता हे पाणी कधी आटणार, ह्या शेतातलं पाणी आटणार आणि मग त्याच्यातला तो मका कसा काढायचा शेतकऱ्यांनी. तर हे शेतकऱ्याचं असं जीवन आहे. प्रत्येकजण आता ह्या झाडांपासून बघा मित्रांनो, हा हायवे, असं नाही की तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवतोय, तर हे हायवेला खेटून इथे ही जमीन आहे, शेती आहे आणि ह्या शेतामध्ये पूर्णच्या पूर्ण पाणी आहे. ती इथे समोर जर बघितलं ना, इथे एक विहीर आहे, ती विहीर पण झूम करून दाखवतो, ती विहीर पण पाण्यामध्ये आहे पूर्णपणे.
या इथं आहे विहीर, ती विहीर पण पूर्ण पाण्यात आहे. ही आपली गाडी, आपल्या गाडीवर पण आपण डायरेक्टली आपल्या चॅनलचं नाव टाकून घेतलंय, यूट्यूबर Mahesh Ahirrao. हे बघा पूर्ण शेत पूर्ण पाण्यामध्ये, पूर्ण मका खराब होऊन गेलेला आहे. आता हा बघा मित्रांनो, इथे मला जवळ जाता येत नाही कारण मी रस्त्यावर उभा आहे, पण इथे जर बघितलं ना, इथे तुम्हाला दिसतंय पाणी अजून आहे आणि पूर्ण खराब होऊन गेलं, म्हणजे पूर्ण सडून गेलंय आणि शेवाळ येऊन लागलंय शेतामध्ये. हा जर हा मका जर बघितला इथे, तर आलेल्या संकटावरती मात करून पुढे चालायचं असतं आपल्याला प्रत्येकाला. हे असं शेतकऱ्यांचं जीवन जगणं आहे. तरीसुद्धा शेतकरी आपण म्हणतो ना नाराज नाही होत का बा ह्या पिकामध्ये नाही मिळालं तर पुढच्या पिकामध्ये मिळेल, ह्या भावनेने तो शेती करत असतो. तर खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, सांगण्यासारख्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला ही विहीर बघायला मिळेल. बघा इथे असा आता झूम केला ना तर ही इथं समोर तुम्हाला ही विहीर दिसते आणि ती विहीर सुद्धा पाण्यामध्ये, कारण हा मका विहिरीच्या आजूबाजूला त्या मक्यामध्ये पूर्ण पाणीच पाणी भरलेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबला चॅनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.